भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या प्रांगणामध्ये वर्षानुवर्ष प्रशासनाकडून अभिवादन केलं जातं. 6 डिसेंबर रोजी सालाबादप्रमाणे सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन केलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची स्वच्छता, हार, फुलं आणि इतर अभिवादनाची तयारी करण्यात आली होती. याप्रसंगी प्रशासकीय अधिकारी शैलेंद्रसिंग मिठ्ठूलाल जाधव आणि हरिप्रसाद राऊळ यांनी कार्यालयीन वेळेमध्ये जातीवादी मानसिकतेतून महापरिनिर्वाण दिनी अनुपस्थित राहून अभिवादन करण्यास अलिखित बंदी घालून महापुरुषाबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्यामुळं अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये तसंच राष्ट्रपुरुषांचा अपमान करणे आणि समाजात तेढ निर्माण करणे याकरिता त्यांच्याविरुद्ध आपल्या स्तरातून गुन्हा नोंद करण्यात यावा, अशा आशयाचं निवेदन उपस्थितांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलं. संपूर्ण भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेवर चालतो. अशा भारताची आणि बहुजन समाजाची अस्मिता असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान राष्ट्रपुरुषांचा अपमान करून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अस्मितेला ठेच त्यांनी पोहोचवली आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिकारी शैलेंद्रसिंग मिठूलाल जाधव आणि हरिप्रसाद राऊळ यांना निलंबित करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर मस्के, दिनेश श्रीराम, वैभव माने, सचिन सोनवणे, ज्योती शिंदे, सविता तीर्थे, विश्वनाथ भोसले, अमित वाडे, सुधीर सलगर, राजू माने, विजयकुमार कांबळे, प्रतीक शिवशरण, सागर राजपूत, वसीम खान आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.